श्री swamisamarth. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आषाढी एकादशीला आपण जो उपवास करतो तो उपवास कसा करावा, त्या उपवासाच्या वेळी काय खावे आणि उपवास सोडताना तो उपवास कसा सोडावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी या दिवशी आपण विठ्ठलाची सेवा आराधना करीत असतो. आपल्या घरामध्ये श्रीहरी विठ्ठल नसल्यास आपण श्रीहरी विष्णू यांची पूजा आराधना करावी. सेवा कोणता करायचा याविषयीचा एक वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय उपवास कसा करावा. तर या दिवशी तुम्ही उपवासामध्ये कोणकोणत्या गोष्टी खाऊ शकता. तर उपवासामध्ये दूध, फळं, त्याचप्रमाणे पेंडखजूर, शेंगदाणे, शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाणे, गूळ, केळं, फळं हे पदार्थ तुम्ही उपवासामध्ये खाऊ शकता. त्याचप्रमाणे रताळ्याच्या शिरा तुम्ही या दिवशी खाऊ शकता. उसळ या दिवशी तुम्ही खाऊ शकता किंवा आलूची खिचडी तुम्ही या दिवशी खाऊ शकता. या दिवशी अनेक लोक हे भगरीचे सेवन करणे टाळतात, कारण ती भगर भातापासून बनलेली आहे अशी अनेक लोकांची मान्यता आहे, त्यामुळे ते भगर खाणे टाळतात पण उसळ खातात. या दिवशी चुकूनही दोन वेळा उसळ खाऊ नये. एकदा तुम्ही उसळ खाऊ शकता, म्हणजे एकदा तिखट आणि मीठ तुम्ही या दिवशी खाऊ शकता. पण तुम्हाला त्रास असल्यास किंवा तुम्ही आजारी असल्यास, तब्येतीविषयी तक्रारी असल्यास दोन्ही वेळ तुम्ही उसळ नक्की खाऊ शकता. पण जेव्हा आपण हा उपवास सोडतो, हा उपवास केव्हा सोडायचा, तर एकादशीला उपवास करून हा उपवास आपण द्वादशीला सोडत असतो. द्वादशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण हा उपवास सोडत असतो. उपवास सोडताना तो कसा करावा, तर उपवास सोडताना सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवावा. स्वयंपाक बनवल्यानंतर आपली देवपूजा करून घ्यावी. देवपूजा केल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये म्हणजे जेवणामध्ये वरण, भात, भाजी, पोळी असे साधे पदार्थ बनवावे. या दिवशी चुकूनही वांगी, कांदा लसणाचे पदार्थ तसेच मांसाहार करून हा उपवास सोडू नये. यामुळे आपल्या उपवासाचे फळ नाहीसे होते. बरेच लोक वरण भात खातात, वांग्याची भाजी खातात, कांदा लसणाचे पदार्थ खातात, पण आपण दिवसभर उपवास करतो. उपवास केल्यानंतर तोच नैवेद्य आपल्या देवाला द्यायचा असतो. त्यामुळे तामसी आहार न खाता सात्विक आहाराचा नैवेद्य देवाला आपण अर्पण करत असतो. अशा प्रकारे तुम्हाला एकादशीला उपवास करून द्वादशीला उपवास सोडायचा आहे. आणि उपवास करताना कोणते पदार्थ खायचे, कोणते टाळायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.